नमस्कार रसिक हो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त खास एक स्त्री शक्तीवर कविता घेऊन आलो आहे. का हवे आधार कुणी? का भीती तुझ्या डोळ्यात, का शंका तुझ्या मनात? का भीती तुझ्या डोळ्यात, का शंका तुझ्या मनात? का हवे आधार कुणी? ये तू कालीच्या रूपात. तूच ग खरी संपत्ती, तूच आहेस समृद्धी. तूच ग खरी संपत्ती, तूच आहेस समृद्धी. का हवे आधार कुणी? तूच आहे माझी लक्ष्मी. तू ग पेटलेली ज्वाला, तू थंड शीतल वारा. तू ग पेटलेली ज्वाळा, तू थंड शीतल वारा. का हवे आधार कुणी? तू दुर्गेचा अंश खरा. नाहीस ग दुर्बल तू, नाहीस हतबल तू. नाहीस ग दुर्बल तू, नाहीस हतबल तू. का हवे आधार कुणी? जगाची जगदंबा तू. का हवे आधार कुणी? जगाची जगदंबा तू. कवितेचे शब्द होते जितू अर्थातच जितेंद्र घाणेकर यांचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. नवरात्रोत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.